नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत रांगेतील स्थान. पोलीस भरती असेल, सरळ सेवा असेल किंवा एम पी एस सी असेल, या सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये या भागावरून तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो. आता यातील रांगेतील स्थान जर काढायचं असेल तर त्याचे बेसिक कन्सेप्ट आपण पाहून घेऊ. एकाच व्यक्तीचा बघा, एकाच व्यक्तीचा दोन्ही बाजूचा क्रमांक, दोन्ही बाजूचा क्रमांक क्रमांक माहीत असेल माहीत असेल तर, म्हणजे एखादी व्यक्ती आहे तिचा दोन्ही बाजून आपल्याला क्रमांक माहिती आहे, म्हणजे ती डाव्या बाजूनं पण माहिती आहे आणि उजव्या बाजूनं पण माहिती आहे. ठीक आहे, लेफ्ट साईडकडून पण माहिती आहे आणि राईट साईडकडून पण माहिती आहे, डाव्या बाजूकडून माहिती आहे आणि उजव्या बाजूकडून माहिती आहे, किंवा समोरून माहिती आहे, ठीक आहे, आणि लास्टकडून पण माहिती आहे. या सर्व ठिकाणासाठी तुम्हाला एकच सूत्र वापरायचं आहे, ते म्हणजेच एकूण व्यक्ती काढत असताना, एकूण व्यक्ती जेव्हा आपल्याला एकूण व्यक्ती काढायच्या आहेत त्यावेळेस बघा दोन्ही बाजूंच्या क्रमांकाची बेरीज म्हणजेच लेफ्ट साईडचा नंबर प्लस राईट साईडचा नंबर, दोघांची बेरीज करा आणि त्यातून एक मायनस करा, म्हणजेच आपल्याला एकूण व्यक्ती ज्या आहेत त्या एकूण व्यक्ती मिळतील. म्हणजे दोन्ही बाजूच्या क्रमांकाची बेरीज मायनस एक केल्याच्या नंतर आपल्याला त्या गटामध्ये एकूण किती व्यक्ती आहेत हे पाहायला मिळेल. त्याच्या खालचं जे सूत्र आहे ते आहे मधोमध असणारी व्यक्ती, मधोमध असणारी असणारी व्यक्ती. आता एखादी सेंटरची व्यक्ती आहे, तिचा नंबर काढायचा असेल तर सूत्र आहे एकूण व्यक्ती, एकूण व्यक्ती अधिक एक भागिले दोन. ही सेंटरची जी काही व्यक्ती आहे तिचा क्रमांक आपल्याला याच्यावरून सापडता येईल. उजव्या क्रमांका उजव्या बाजूचा क्रमांक, उजव्या बाजूचा क्रमांक, जेव्हा आपल्याला उजव्या बाजूचा क्रमांक काढायचा आहे तेव्हा हे जे काही सूत्र आहे हेच सूत्र आपल्याला रिपीट होईल. म्हणजेच काय होईल ते लक्षात घ्या, एकूण व्यक्ती एकूण व्यक्ती वजा डाव्या बाजूचा क्रमांक, डाव्या बाजूचा क्रमांक अधिक एक या तीन सूत्राचा आधार घेऊन आपल्याला काही प्रश्न सोडवायचे आहेत, जी पोलीस भरतीमध्ये, सरळ सेवेमध्ये आणि सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षामध्ये तुम्हाला विचारले गेलेली आहेत. या सूत्रापेक्षा अजूनही काही भाग आहेत ज्याला आपण बेसिक घटक म्हणतो. जर बेसिक माहिती तुम्हाला दिलेली असेल, म्हणजे दोघांच्या मध्ये चार व्यक्ती आहेत, तिघांच्या मध्ये दोन व्यक्ती आहेत, तर यासाठी आपल्याला डायरेक्ट काय करावं लागेल, त्यांचे स्थान मांडावे लागतील आणि आपल्याला तो प्रश्न सोडवावा लागेल. हे प्रश्न आपण बघू, दोन प्रश्न आपण घेऊ ज्यातून आपली कन्सेप्ट क्लिअर होतील. ठीक आहे, बघा, एका व्यक्तीचा एका व्यक्तीचा दोन्ही बाजूने दोन्ही बाजूने बाजूने सतरावा क्रमांक असल्यास, सतरावा क्रमांक असेल तर असेल तर त्या रांगेत एकूण मुले किती, एकूण मुले किती. बघ, एक रांग आहे आणि त्या रांगेमध्ये दोन्ही बाजूने क्रमांक दिलेला आहे. आपल्याला दोन्ही बाजूचा क्रमांक माहिती असेल तर आपल्याकडे बेसिक सूत्र आहे, एकूण व्यक्ती एकूण व्यक्ती बरोबर दोघांची बेरीज सतरा अधिक सतरा आणि त्यातून एक मायनस होईल, म्हणजेच चौतीस वजा एक बरोबर तेहतीस. तर त्या गटामध्ये एकूण तेहतीस व्यक्ती आहेत असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे. ठीक आहे, चला दोन्ही बाजूचा जर नंबर माहिती असेल तर त्या दोन्ही बाजूच्या नंबरची काय करायची आहे तुम्हाला बेरीज करायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं एक प्लस करायचा आहे, हे लक्षात असू द्या, म्हणजे आपल्याला उत्तर काढता येतं. ठीक आहे, या पद्धतीने आपण प्रश्न सोडू शकतो. पुढचा प्रश्न घ्या. ठीक, बघ पुढचा प्रश्न दिलेला आहे. पुढचा प्रश्न बघू आपण. रामचा समोरून समोरून अठरावा क्रमांक आहे क्रमांक आहे व पाठीमागून पाठीमागून सोळावा क्रमांक आहे सोळावा क्रमांक आहे, तर रांगेत एकूण मुले किती? तर रांगेत एकूण मुले किती? टोटल मुलांची संख्या आपल्याला फाइंड करायची आहे. ठीक आहे, आत्ता जसं सांगितलं एकाच व्यक्तीचा म्हणजे रामचाच आपल्याला दोन्ही बाजूने क्रमांक माहिती आहे. रामचाच आपल्याला काय माहिती आहे? दोन्ही बाजूने क्रमांक आपल्याला माहिती आहे. म्हणजे समोरून अठरावा आहे आणि पाठीमागून सोळावा आहे. दोन्ही बाजूने जर क्रमांक माहिती असतील तर बेसिक सूत्र आहे एकूण व्यक्ती एकूण व्यक्ती बरोबर अठरावा क्रमांक अधिक सोळावा क्रमांक वजा एक, अशा पद्धतीने आपल्याला त्याला फाइंड करावं लागेल. ठीक आहे, आठ आणि सहा चौदाला चार, हातचाला एक, म्हणजेच टोटल चौतीस होईल. त्यातून एक मायनस झाला म्हणजेच किती येईल? तेहतीस. अशा पद्धतीने आपल्याला त्या रांगेमध्ये एकूण किती व्यक्ती आहेत तर तेहतीस व्यक्ती आहेत हे काढता येतो. म्हणजेच या पद्धतीने आपल्याला त्याला फाइंड करायचं होतं. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा दोन्ही बाजूचा क्रमांक माहिती असेल तर सिंपल काय करायचं आहे तुम्हाला, दोघांची बेरीज करायची आणि त्यातून एक मायनस करायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्या गटामध्ये असणारे एकूण व्यक्ती काढता येतील. पुढचा प्रश्न, शीतलचा समोरून बारावा क्रमांक आहे व पाठीमागून सोळावा क्रमांक सॉरी पाठीमागून तेरावा क्रमांक आहे. शिवानी त्या रांगेत मध्यभागी असल्यास शिवानीचा क्रमांक शिवानीचा क्रमांक किती आहे? शिवानीचा क्रमांक काढायचा आपल्या समोरून किंवा पाठीमागून. अगोदर एकूणच काढून घ्यावे लागतील. आपण असं म्हणू एकूण मुली काढून घेऊ आपण आधी. दोघांची बेरीज मायनस एक, दोघांची बेरीज केली तर पंचवीस वजा एक म्हणजेच टोटल किती आहे तर चोवीस.
अशा पद्धतीने आपल्याला फाईंड करता येते. म्हणजेच टोटल व्यक्तींची संख्या जर आपल्याला निघाली चोवीस, तर आपल्याला त्यांनी सांगितलं शिवानी मधोमध असेल तर अशा पद्धतीचा प्रश्न जो काही आहे हा प्रश्न आपल्याला करता येणार नाही, कारण टोटल व्यक्ती पंचवीस येतील, चोवीस आहेत तर बरोबर चोवीस असतील तर आपल्याला शिवानीचा क्रमांक सांगता येणार नाही. इथे आपण एक जी काही आहे तर दोन्ही बाजूनं बारा बारा जर घेतलेले असतील, बारा आणि तेरा पंचवीस झाल्यात, मायनस एक केला तर चोवीस, तर टोटल चोवीस मुली आहेत. तर आपल्याला हा पुढे क्रमांक प्रश्न जो आहे तो फाईंड करता येणार नाही, म्हणजेच आपल्याला एकूणच फक्त काढता येतील. ठीक आहे, तिचा नंबर निश्चित सांगता येणार नाही. एकूण मुली ज्या आहेत त्या आपल्याला काढता येतील. तर एकूण मुली किती आहेत असं जर तुम्हाला सांगितलं तर ते चोवीस आहेत. ठीक आहे, एका रांगेत एका रांगेत एकूण एकोणचाळीस मुले आहेत मुले आहेत तर मधोमध असणारा हरीचा क्रमांक कितवा? आपल्याला हरीचा क्रमांक काढायचा आहे. म्हणजेच काय सूत्र आहे, एकोणचाळीस प्लस एक भागिले दोन म्हणजेच चाळीस भागिले दोन बरोबर विसावा क्रमांक आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण एकूण मधला जो काही क्रमांक आहे हा मधला क्रमांक फाइंड करू शकतो. जर तुम्हाला असे जे काही प्रश्न आहेत असे प्रश्न जर सोडवायचे असतील तर या क्रमांकावरती आम्हाला संपर्क करा, जेणेकरून यावरती आधारित असणारा जो पी डी एफ आहे तो पी डी एफ तुम्हाला त्यामधून पाठवला जाईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.